आजची गोष्ट आहे एका मुलीची, आईची, बहिणीची आणि एका दुर्दैवी बायकोची. चला तर मग बघूया मी या मुलीला दुर्दैवी का म्हणते. एक गाव होते. गाव तसं लहान होतं. त्या गावामध्ये एक कुटुंब राहत होतं. शेतकरी कुटुंब होतं. आई वडील, तीन भाऊ, मोठा भाऊ सूरज आणि जुळे भाऊ रमेश, सुरेश आणि दोन बहिणी, मोठी बहीण वनिता आणि लहान बहीण शीतल असं ते कुटुंब होतं. जास्त श्रीमंत म्हणावे पण पोटापुरते सगळे होतं. वनिताचं लग्न झालं होतं आणि तिला दोन मुलं होती. ती जास्त श्रीमंत नव्हती पण ती त्यात सुखी होती. तर सूरजचं लग्न झालं होतं आणि त्याला पण दोन मुलं आणि तो कामानिमित्त शहरात राहायचा. आणि रमेश, सुरेश हे दोघे गावातच राहून काम करून आईवडिलांना शेतीकामात मदत करत. आणि शीतल आधी काही दिवस कामासाठी मुंबईमध्ये होती. नंतर लग्न करायचं म्हणून गावी राहायला गेली. ती गावी एका कॉम्प्युटर क्लासमध्ये शिकवायला जायची. लग्नासाठी खूप स्थळं येत होती पण काही कारणानं मुळे नाही जुळायचं. शीतल जिथे काम करायची तिथेच तिची संदेशसोबत ओळख होते. संदेश हा तर क्लासचा मालक असतो तरी तो क्लासमध्ये शिकवायचा. सगळं नीट चालू असतं. संदेशचा भाऊ असतो मंदार. मंदार पण कधी कधी क्लासमध्ये यायचा. मंदार असाच एक दिवस येतो, त्याची नजर शीतलवर जाते. शीतलही दिसायला सुंदर असते. उंच, गोरी, लांबसडक केस, हसायला लागली तर गालात खळी पडायची. कोणत्याही मेकअपशिवाय सुंदर, नेहमी सलावर सलवार कुर्ता हा तिचा पेहराव. तसा मंदार दिसायला सावळा होता पण तितकाच देखणा होता. मंदार जेव्हा शीतलला पहिल्यांदा बघतो तेव्हाच त्याला ती आवडते. संदेश शीतल आणि मंदारची ओळख करून देतो. आता मंदार काही ना काही कारण सांगून क्लासमध्ये यायचा. आता मंदारची आणि शीतलची चांगलीच ओळख होते. तिलाही तो आवडू लागतो. मैत्रीवरून ते दोघे एकमेकांच्या प्रेमात असतात. शीतलला लग्नासाठी मागण्या येत असतात पण मंदारच्या प्रेमात असल्यामुळे ती सतत नकार देत असते. योगायोग म्हणावा की अजून काही, मंदारचा भाऊ संदेश हा शीतलच्या मामाला ओळखत असतो. मंदारने त्याच्या आणि शीतलच्या नात्याविषयी त्यांच्या घरी सांगितलेलं असतं. त्याच्या घरी काहीही प्रॉब्लेम नसतो. मंदार संदेशला सांगून शीतलचा आपल्यासाठी तिच्या मामाला सुचव असे सांगतो.
संदेश शीतलच्या मामाला सांगतो की माझा भाऊ लग्नाचा आहे, तुमच्या भा भाचीसाठी योग्य आहे. मामा हे शीतलच्या घरी सांगतात. मग शीतलला पण विचारतात, ती लगेच हो म्हणते. तिच्या लगेच हो म्हणण्याने घरचे जरा चकित होतात आणि ह्या मुलाला लगेच हो म्हणण्याचं कारण विचारतात, तरी ते जे खरं असतं ते सांगते. मुलालाही ती आधीपासून ओळखत असते आणि मुलगा शिकलेला असतो. घरी आई वडील आणि मोठा भाऊ असतो. स्वतःचा व्यवसाय असतो, बंगला मोठा असतो, दोन दुकाने, घरासमोर गाड्या. त्या तुलनेने शीतलची परिस्थिती गरिबीची असते. शीतलला तो नीट चौकशी पण करत नाही, कारण मुलीचं प्रेम आहे. नाही म्हटलं तरी मुलगी ऐकणार नाही म्हणून लग्न करून देतात. मंदारच्या घरचे स्वतःचा मोठेपणा दाखवायला सांगतात की फक्त मुलगी द्या, आम्हाला बाकी काही नको, आम्हाला कसलीही कमी नाही. हे ऐकून घरचे खुश होतात की नशी मुलगीचं नशीबवान आहे, घरचे इतके चांगले आहेत म्हणून आणि मुलीला कसलीही कमी भासणार नाही. तरी ते आपल्या ऐपतीप्रमाणे मुलीला थोडं सोनं देतात. लग्न सगळ्यांच्या मर्जीने आणि वैदिक पद्धतीने पार पडतं. शीतलचं लग्न धूमधडाक्यात पार पडतं. शीतलच्या संसारात रमून जाते असं तिच्या घरच्याला वाटतं. शीतलला श्रीमंत घर मिळालं असलं म्हणून घरचे खुश असतात. लग्नानंतरचे सगळेच विधी नीट पार पडतात. शीतल लग्न होऊन दोन महिने होतात. मुलीची आठवण येते म्हणून तिला फोन करून राहायला ये म्हणून सांगतात. पण तिला बरं वा नाही वाटत असं आहे, बरं वाटले की पाठवतो असं सासरचे सांगतात. घरचे पण लगेच विश्वास ठेवून चालेल सांगतात. त्यांना वाटतं सासरची लोक किती काळजी करतात. आता सहा महिने होतात तरी आली नाही म्हणून भाऊ जाऊन बघून येतात. तेव्हा सगळं नीट असतं. भाऊ बहिणीला घरी घेऊन जाऊ का विचारतो तर घरचे लगेच तयार होतात. भावाला सांगतात की आम्ही आधीपासून म्हणतोय माहेरी जाऊ नये, घरच्यांची आठवण येत असेल, पण तुमची बहीण नको, नंतर जाते म्हणून टाळते. भावाला वाटतं आपली बहीण किती काळजी करते सासरच्या लोकांची. तिला ते काही दिवसांसाठी घरी घेऊन येतात. लेक खूप दिवसांनी पहिल्यांदा घरी आली म्हणून सगळे लाड करतात. सूरज पण तिला भेटायला येतो आणि वनिता पण. सगळे खुश असतात कारण खूप दिवसांनी एकत्र आलेले असतात. खूप मस्ती दंगा करून सगळे आपापल्या घरी जातात. शीतलला तिचा नवरा घ्यायला रात्री येतो आणि रात्रीचं घेऊन जातो. त्यानंतर शीतल फक्त काही कार्यक्रम असल्यावरच माहेरी यायची, ते पण एका दिवसासाठी. नवरा आणून सोडायचा आणि घ्यायला पण यायचा.
आतापर्यंत जितकी गोष्ट झाली आहे त्या गोष्टीवरून असं वाटतं ना किती नशीबवान आहे शीतल आणि तिचा नवरा किती प्रेम करतो, पण असं नाही आहे. सासरी पैसा खूप असतो, पण तरी त्या पैशाची हव असते. शीतलने माहेरून काहीच आणलं नाही म्हणून सासू रोज बोलायची, मारझोड पण करायची. घरातली सगळी कामं तिच्याकडून करून घ्यायची. सगळ्या नोकराला कामावरून काढते. सासू निवांत बसून फक्त ऑर्डर सोडायची आणि जेवणापासून ते लादी पुसेपर्यंत सगळे कामं लावायची. बाहेर पण जाऊ नाही द्यायची. सासू काय बोलली तर उलट उत्तर न देता गुपचूप ऐकून घ्यायची, कारण तिला वाटायचं म्हातारी आहे, किती दिवस राहणार आहे आणि सासूही थोडे ऐकलं तर काय फरक पडतो. नवरा कामानिमित्त आठवड्यातून चार दिवस तर बाहेरच असायचा. सासूला कॅन्सर झालेला. सासू डॉक्टरकडे न जाता आयुर्वेदिक उपचार करते. त्यासाठी लागणारे औषध शीतलकडून बनवून घ्यायची. नको तसले काढे नाहीतर प्यायला पाचोळा वाटून दे म्हणायची. सासू एका भोंदूबाबाची पुजारी असते. इतकी पुजारी असते तो मेल्यावर त्याचा पुतळा घरात बनवून घेतलेला असतो. सकाळ संध्याकाळ त्याला पूजत बसायची आणि तिला वाटायचं शीतलने पण त्याला पूजावं, पण शीतलला त्यामध्ये काहीच रुची नव्हती. त्या भोंदूबाबाला पूजायची म्हणून गावातले लोक बोलायचं बंद झाले होते. आणि तिच्या सासूचा स्वभाव पण कुचका, सारखं टोचून बोलणं आणि दुसऱ्यांना कमीपणा दाखवायचे म्हणून नातेवाईक पण बोलत नव्हते. शीतलचा नवरा आणि दीर सासूच्या शब्दाबाहेर नव्हते. ते आई सांगेल तेच ऐकायचे. आई जे म्हणेल तो शेवटचा शब्द. तिच्या सासूचा सासरवास इतका झाला होता की शीतल असा आता सहन करत नव्हती. कारण सासू कशी असली तरी बाईला शेवटी आधार असतो तो तिच्या नवऱ्याचा. पण नवरासुद्धा तसलाच, तो तिच्या आईविषयी काही ऐकून नाही घ्यायचा. आणि नवरा म्हणून ते जे सुख तिला हवं होतं ते कधीच दिलंच नाही. फक्त होती ती दोघांमध्ये जबरदस्ती आणि माणूस म्हणून त्याची भूक भागत नव्हती होती. पण तिला काय हवं त्याने कधी जाणूनच घेतलं नाही. सासूला तिला सकाळी पहाटे लवकर उठवायला सांगायची. प्रत्येकाला आवडीचा पदार्थ, नाश्ता, नंतर देवाची पूजा, घरातील कामे, नंतर जेवण, सासूची सेवा, नंतर वेळ मिळाला तर बिचारी जेवायची आणि सासूची नजर चुकून थोडी विश्रांती घ्यायची. सासूची सेवा आणि सासूची बोलणी आणि कधी कधी मारायची पण. तिला साधं आईसोबत फोनवरती पण नीट बोलू नाही द्यायची.
समोर उभं राहू काय बोलते ते ऐकायची. शेवटी तिला वाटलं एकदा आईला सांगावं म्हणून खूप विनंती करून माहेरी गेली आणि आईला सांगितलं की सासू त्रास देते. आई वडिलांनी आणि अजून चार लोकांनी जाऊन सासरी जाऊन समजावून आले की असं नका करू, तिचं काही चुकलं तर माफ करा, आणि थोडे पैसे दिले. त्याला वाटलं पैसे दिले म्हणजे आता त्रास देणार नाही. उलट तिने खोटे बोलून गेली आणि घरी सांगितलं म्हणून सासरच्या लोकांनी अजून राग आला आणि तिला अजून त्रास देऊ लागले. लग्नाला दीड वर्ष झाली असता तरी पण मूलबाळ नसतं म्हणून पण पट कटकट करायची. करता करता लग्नाला चार वर्ष झाले. त्या चार वर्षात तिच्या माहेरच्या लोकांनी पाच वेळा सासरच्या लोकांना समजावलं. शीतलला दिवस गेले हे ऐकून घरचे खुश होते, कारण त्यांना वाटलं आता तरी नीट वागतील. पण कसलं काय, त्रास देणं चालूच होतं. सासूरवास चालूच होता. तिला बाळंतपणाला पण माहेरी नाही पाठवलं. छळ चालूच होता. तिच्या माहेरचे तिला भेटायला आले येतात तर ही घरातील कामे करत असते. तिला आठवा महिना असतो हे बघून तिची आई आणि भाऊ तिच्या सासूला समजावतात, पण ती ऐकणारी नव्हती. उलट त्यांचा अपमान करून पाठवलं. शेवटी तिला छान गोंडस असा मुलगा झाला. आता माहेरच्यांना वाटलं सगळं नीट झाले, आता नातू झाला म्हणजे त्रास कमी होईल. शीतलच्या गावी जत्रा असते म्हणून शीतलला जत्रेला ये म्हणून सांगते, कारण मुलगा झाल्यापासून चार महिने होतात तरी तिला माहेरी पाठवत नाही, म्हणून जत्रेच्या निमित्ताने पाठवतील असं वाटलं. शीतल सासूला विचारते तर सासू म्हणते जाऊ नकोस, बाळ लहान आहे, तुला देवाचं दर्शन नाही घेता येणार, मग का जाते, असं म्हणून तिला नाही पाठवत. आईला फोन करून सांगते, बिचारी रडत असते, कारण काही कार्यक्रम असते की गावी सगळी भावंडे एकत्र येतात, मजा असते आणि खूप दिवस आईला भेटले नसते म्हणून तिला वाईट वाटत असतं. दुसऱ्या दिवशी तिच्या शहर शहरात राहत असतो तो भाऊ म्हणजे सूरज का फोन येतो, फोन शीतलचा असतो. ती त्याला सांगते की तुमची बहीण लांब जाते आहे, माझ्या मुलाला सांभाळा, आपण शेवटी शेवटचं बोलतोय, काळजी घ्या सगळ्यांची. सूरज विचारतो काय झालं, असं का बोलतेस, काही त्रास आहे का, मी येतो मग बोलू आपण. असं बोलूपर्यंत फोन कट होतो. तो लगेच घरी फोन करून शीतलच्या घरी जाऊन या म्हणून सांगतो. ते ऐकून शीतलची आई आणि भाऊ, शीतलचा मामा सगळेजण जातात. सूरज पण यायला निघतो. तिच्या घरी येताच तर स घरचे सगळे जेवत असतात आणि तो चार महिन्याचा मुलगा रडत एका बाजूला असतो. शीतलची आई विचारते, शीतल कुठं आहे? तर सासू सांगते, शोधा तुमची मुलगी आहे. राग आला तर बाहेर जायची सवय आहे तिला. तिचे भाऊ आणि मामा, आई सगळे घर शोधतात पण ती दिसत नाही. ते वरच्या रूममध्ये जातात तर दरवाजा लावलेला असतो. आतून धक्का देतात पण उघडत नाही. शेवटी तो तोडावा लागतो. तर शीतलचा नवरा म्हणतो, दरवाजा महाग आहे, जरा जपून. दरवाजा उघडून बघतात तर शीतल ओढणीला पंख्याच्या लटकलेली असते. हे बघून तर सगळे चकितच होतात. सगळ्याच्या कल्पनेच्या बाहेरचं असतं. नंतर पोलीस केस होते, बॉडी पोस्टमार्टमला जाते. ही बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरते. तिचा नवरा आणि सासू सासरे आणि दीर याला चौकशीसाठी बोलवतात. तर तिचा नवरा पोलिसांना पैसे देऊ करतो आणि विषय बंद करायला सांगतो. पण वरतून दबाव आणि गावातल्यामुळे पो पोलीस पैसे घेत नाही. नवऱ्याला कळतं की पे पैशाने काही होणार नाही, तो पळून जातो. अंत्यसंस्कार करण्यासाठी त्याला सोडून देतात. शीतलच्या घरचे सांगतात की जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी घेणार नाही. तिचे आईवडील पूर्णपणे आतून तुटून गेलेले असतात. शेवटी करतात अंत्यसंस्कार. सगळं झाल्यावर तिच्या घरचे सांगतात की मुलाला घेऊन जावा. पण शीतलच्या घरचे सांगतात की आम्ही आमची मुलगी गमावली, मुलाचं नंतर काय आहे ते सांगतो. शीतलच्या सासूला सोडतात कारण चार महिन्याचं बाळ असतं त्याला सांभाळण्यासाठी म्हणून. पण तिच्या नवऱ्या सासऱ्याला आणि दिराला अटक कर होते आणि नवऱ्याचा शोध चालूच असतो. ती मेल्यानंतर कळतं की शीतलच्या दिराचं पण लग्न झालं होतं आणि याच्या त्रासामुळे ती त्याला सोडून गेली आहे. आणि शीतलच्या सासूने लग्न जमवताना सांगितलं असते की ती वेडी आहे आणि पळून गेली आहे. सगळ्या पेपरमध्ये ही बातमी असते. रोज काहीतरी वेगळं असतं. कोणत्या पेपरमध्ये असतं की तिच्याकडे सोन्याचा पाळणा मागितला म्हणून तिने जीव दिला. तरी कोणी म्हणतं तिला आधी मारून टाकलं आणि आत्महत्या दाखवली आहे. तर कोणी म्हणतं तिला जत्रेला पाठवलं नाही म्हणून. रोज काहीतरी बातम्या येतच असतात. काही दिवस सगळं शांत झाल्यावर शीतलचा नवरा पोलिसांना पैसे देतो आणि केस बंद करतो आणि त्याच्या घरचे सुटतात आणि मजा करतात आणि त्या चार महिन्याच्या मुलाला अनाथ आश्रममध्ये देतात. शीतल गेल्यामुळे घरचे मोडून गेले असतात म्हणून कोर्टामध्ये नाही जात, कारण कोर्टमध्ये जाऊन फक्त पैसे जाणार.
आणि त्यांच्याकडे पैसे आहेत ते सुटतील, पण आमची शीतल काही परत येणार नाही, म्हणून झालेल्या गोष्टीवर पश्चाताप करतात. कारण त्यांना माहीत होतं की तिला त्रास आहे, तर तिला ते कायमचंच आणू शकत होते. पण लोक नावं ठेवतील, इज्जत जाईल, मुलगी घरात राहिली तर बाकींच्या मुलांचे लग्न होणार नाहीत म्हणून नाही घेऊन येत. किंवा म्हणा कोणी इतका विचार पण केला नसेल की शीतल असं करू शकते. ती मेल्यावर घरचे विचार करतात की आपल्याला ती सांगत होती, आपण तिला घेऊन यायला हवं होतं. आपण जगाचा विचार केला आणि आपली मुलगी गमावून बसलो. आता सगळेजण पश्चाताप करतात. भावाने आणि बहिणीने आपली बहीण भावाच्या मुलांनी, आत्या तर बहिणीच्या मुलांनी, मावशी, आई वडिलांनी आपली मुलगी गमावली होती आणि एका निष्पाप मुलाने आपली आई गमावली होती. सगळेजण एकच विचार करतात की निदान तिनं मुलाचा विचार करून तरी तिने घेतलेला निर्णय बदलायला हवा. तरी हे आत्महत्या आहे की हे खून हे फक्त त्या शीतललाच माहीत असतं. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.